नमस्कार, आज आपण एका अशा जबरदस्त कवितेबद्दल बोलणार आहोत जी फक्त एक रचना नाहीये, तर एका मोठ्या चळवळीचं स्फूर्तिगीत बनली. ही कविता म्हणजे सेवा आणि त्यागासाठी दिलेलं एक स्फूर्तिदायक आवाहन आहे. चला तर मग याच्या खोलात जाऊया. या कवितेचं जे हृदय आहे ना, जे सार आहे, ते सगळं या एका ओळीत आहे. महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. ही ओळ पुन्हा पुन्हा येते आणि आपल्याला त्यागाच्या सर्वोच्च भावनेची आठवण करून देत राहते. खरं तर आपल्या आजच्या ह्या चर्चेचा हाच तो केंद्रबिंदू आहे. कवितेची सुरुवातच होते एका जोरदार आवाहनाने. आणि हे आवाहन कोणाला आहे तर कष्टकरी जनतेला, कामगारांना, की बाबांनो, आता येणाऱ्या संघर्षासाठी, त्यागासाठी तयार व्हा. ही काही साधी विनंती नाहीये, हा एक आदेश आहे. इथे काया हा शब्द खूप महत्वाचा आहे. त्याचा अर्थ फक्त आपलं शरीर नाहीये, तर आपलं संपूर्ण अस्तित्व, आपलं स्व. म्हणजे कवी काय सांगतायत तर महाराष्ट्रासाठी आपलं सर्वस्व, आपलं अख्खं जीवनच समर्पित करा. ही त्यागाची सगळ्यात मोठी भावना आहे, नाही का? आणि कवितेची पहिलीच आज्ञा बघा कशी आहे, कंबर बांधून उठ घाव झेलया. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की आता तयार व्हा, कंबर कसा आणि पुढे जी काही संकटे येतील, जे घाव बसतील ते सहन करायला सिद्ध व्हा. यातूनच आपल्याला कळतं की महाराष्ट्रासाठी किती मोठी आव्हानं समोर उभी होते. पण मग प्रश्न येतो की एवढा त्याग, एवढं समर्पण का करायचं? अशी काय खास गोष्ट आहे या भूमीत? बरं, कविता स्वतःच याचं उत्तर देते, महाराष्ट्राचं एक असं सुंदर आणि पवित्र वर्णन करून की बस. कवी इथे निसर्गाचं किती सुंदर चित्र उभं करतायत बघा. खाली सोन्यासारखी जमीन आहे म्हणजे सुवर्णधरा, आणि वर निळ्याशार आकाशाची विशाल चादर म्हणजे नीलंबर. हे वर्णन ऐकूनच त्या भूमीबद्दलचा आदर आणि प्रेम कसं दाटून येतं. म्हणजे ही भूमी फक्त एक जागा नाहीये, तिला गुढीपाडव्याच्या सणासारखं पवित्र मानलं गेलंय. इथे ज्ञान आणि संस्कृतीची ज्योत कायम तेवत असते. ही फक्त माती नाही, जणू काही एक पवित्र मंदिरच आहे. अच्छा, तर ही भूमी इतकी महान आहे, पण ती घडवली कोणी? तिचा वारसा काय आहे? चला, आता कविता आपल्याला याच ऐतिहासिक आणि नैतिक मुळांकडे घेऊन जाते. महाराष्ट्राची ओळख ना ती काही एका गोष्टीवर उभी नाहीये, तिचे अनेक स्तंभ आहेत. इथे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे महान योद्धे झाले, धैर्यवान शासनकर्ते होऊन गेले. ज्ञानेश्वर तुकारामांसारख्या संतांनीही भूमी पावन केली. देशासाठी प्राण देणारे शहीद आहेत आणि हो, कष्ट करणारे आणि सत्ता चालवणारे, या सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्र घडवलाय. आणि ही ओळ तर बघा किती सुंदर आहे, गड पुढे पोवाडा गाती. याचा अर्थ काय की इतिहास काही संपलेला नाही, तो भूतकाळात नाहीये, तो आजही महाराष्ट्राच्या या किल्ल्यांवर, या मातीत जिवंत आहे. असं वाटतं जणू हे किल्ले आजही त्या वीरांच्या शौर्याचे पोवाडे गातायत.
चला, आता भूतकाळातून कवितेच्या मुख्य ध्येयाकडे येऊया, म्हणजे वर्तमानात. स्वातंत्र्यानंतर काय झालं होतं? तर मराठी बोलणारे प्रदेश वेगवेगळ्या राज्यांमध्ये विखुरले गेले होते. त्या सगळ्यांना एकत्र आणून एक राज्य बनवणं, संयुक्त महाराष्ट्र घडवणं हे त्या काळातलं सगळ्यात मोठं स्वप्न होतं. आणि खरं सांगायचं तर या कवितेचं मुख्य उद्दिष्टही तेच होतं. आणि म्हणूनच ही कविता एकदम स्पष्टपणे घोषणा करते की संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचा तो महान काळ आता आलेला आहे. हे एक थेट आवाहन आहे लोकांना एकत्र येऊन संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सामील होण्याचं. ठीक आहे, आवाहन तर केलं, पण ते प्रत्यक्षात कसं आणायचं? कविता त्यासाठी काही ठोस पावलं सांगते. पहिलं, कंकण बांधा, म्हणजे शपथ घ्या. दुसरं, थांबू नका, प्रयत्नांचा डोंगर उचला. तिसरं, पोलादासारखे मजबूत पावलं टाकत पुढे जा. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकतेची ही भावना प्रत्येक घराघरात रुजवा. आणि आता आपण येतोय या कवितेच्या समारोपाकडे, जिथे सेवेचा आणि कर्तव्याचा तो कालातीत संदेश पुन्हा एकदा आपल्या समोर येतो. इथे एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो, नाही का, की आपल्या जन्मभूमीचे उपकार, तिचं जे ऋण आपल्यावर आहे, ते आपण फेडायचं तरी कसं? हा खरं तर सगळ्यांसाठीच एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि कविता याचं उत्तरही अगदी सोप्या शब्दांत देते. कसं फेडायचं? तर जन्मभूमीची सेवा करायला पुढे येऊन आणि स्वातंत्र्याची शपथ घेऊन. सेवा आणि स्वातंत्र्य हेच ते दोन मार्ग आहेत ज्यातून आपण मातृभूमीच्या ऋणातून थोडंफार मुक्त होऊ शकतो. आणि शेवटी आपण पुन्हा फिरून त्याच मूळ ओळीवर येतो. ही फक्त एक ओळ नाहीये, हे एक अढळ वचन आहे, एक शपथ आहे, जी तेव्हा जेवढी प्रेरणादायी होती तेवढीच आजही आहे. महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया.